मित्रांनो नमस्कार, मी आलेलो आहे रेणुकाई गोट फार्म, फुंदे टाकळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. फार्म मध्ये डॉन ब्लड लाईनचं टॉप क्वालिटी बीटल पिल्लू आहे एक विक्रीसाठी. बोकड पिल्लू आणि त्याचा हा समोरचा बाप दोघांनाही बाहेर काढून दाखवणार आहे मित्रांनो. टॉप क्वालिटी बीटल, हे पहा पिल्लू, हे आहे विक्रीसाठी मित्रांनो. दोन महिन्याचा पिल्लू आहे, वजन सतरा किलोच्या आसपास. याचा बापही आपल्याला दाखवणार आहे बाहेर काढून. क्वालिटी पाहून घ्या मित्रांनो, एकदम टॉपमध्ये पिल्लू आहे. फुल पंच फेस, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर पहा, व्हाईट आईजमध्ये आहे. टॉप क्वालिटी बीटल, वय दोन महिने, वजन सतरा किलोच्या आसपास आहे याचं. फुल क्वालिटीमध्ये बोकड आहे मित्रांनो. आणि हा पहा त्याचा बाप, डॉन ब्लड लाईनचा हा बोकड आहे. रेणुकाई गोट फार्म मधील हा ब्रीडर आहे सध्याचा. हा विक्रीसाठी नाही मित्रांनो. चौवेचाळीस हाईटचा हा ब्रीडर आहे आणि याचा आहे ते बोकड पिल्लू. तर पिल्लू कोणाला खरेदी करायचे असल्यास खालील नंबरवर संपर्क करायचा आहे, शहाऐंशी झिरो पाच चौतीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस या नंबरवर. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.